महाराष्ट्रातील पहिल्या महायुतीच्या नगराध्यक्षांचा उमेदवारी अर्ज खेडमध्ये दाखल. मात्र भाजपमध्ये नव्याने दाखल झालेले खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर अनुपस्थितीत. सौ माधवी राजेश बुटाला शिवसेना पक्षाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर. गृहराज्यमंत्री योगेश कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन धाडवे, शिवसेना उपनेते संजयराव कदम, भाजप जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, शहराध्यक्ष अनिकेत कानडे, तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्यासह चिपळूणचे माजी आमदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. खेड शहरातील युतीच्या मध्यवर्ती कार्यालयाचे यावेळी उद्घाटन करण्यात आले. यानंतर शहरातून भव्य अशी मिरवणूक देखील गाजत वाजत काढण्यात आली. यावेळी शहरातील नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. गर्दीची संख्या लक्षात घेता महायुतीचे उमेदवार बहुमताने विजयी होतील असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केलाय.
महाराज की जय शिवाजी.